नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज बहुजन प्रतिपालक यांची आज जयंती ST महामंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. काय सांगाल?
सर्वप्रथम जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. आज आपल्या आगारामध्ये आगार क्रमांक 1 मध्ये बहुजनाचे प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आली. आगारातले सर्व कर्मचारी तसेच आगार क्रमांक 2चेही सहकारी, विभागातले काही कर्मचारी, विभाग नियंत्रक, आगार प्रमुख आणि सर्व उच्चपदस्थ अधिकारी तसेच डेपोतील अधिकारी यांच्या सर्वांच्या सोबत इथे मोठ्या प्रमाणात जयंती साजरी करण्यात आली. मोठ्या आनंद आणि उत्सवामध्ये ही शिवजयंती साजरी करण्यात आली आहे आणि त्यानिमित्ताने ते सर्व जे जमले लोक त्यांचे आगार क्रमांक 1च्या वतीने मी एक कर्मचारी म्हणून सर्वांचे आभार व्यक्त करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर आगार क्रमांक 1 मध्ये अत्यंत उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. सर्व संघटना वाद सोडून सर्व कर्मचारी यांनी एक होऊन आणि सर्व पदाधिकारी किंवा जातीभेद विसरून शिवाजी महाराज यांनी जसं स्वराज्य स्थापन केलं सगळ्यांना जातीभेद विसरून, तसं सर्वांनी इथं सगळं जातीभेद युनियन संघटना वाद बाजूला सोडून मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळेस विभाग नियंत्रक क्षीरसागर साहेब, DTO साहेब, आमचे घाणे साहेब, आगार प्रमुख, इथले स्थानिक जे अधिकारी आहे त्यांनी सुद्धा मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. सर्व कर्मचारी यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आणि जयंती एकदम आनंदात आणि उत्साहात साजरी करण्यात आली.
या ठिकाणी कोणी प्रवचन देणारे एक महाराज होते.
हां हां, होळंबे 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 होळंबे
दोन
मुकेश होळंबे म्हणून वाहक आहे, त्यांनी या प्रसंगी थोडं प्रवचन केलं, प्रबोधन केलं आणि त्याच्यानंतर बरेच छोटे छोटे जे लहान मुलं होते त्यांनी सुद्धा, कर्मचाऱ्यांचे सगळे ते मुलं होते, त्यांनी सुद्धा शिवरायांबद्दल एकदम व्यवस्थित माहिती दिली किंवा पोवाडा प्रबोधन केलं थोडक्यात.
मार्गदर्शन
आपलं नाव?
कमलाकर पटवर्धन, विभागीय सचिव.